रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 16 ऑगस्ट 2024 रोजी शुक्रवारी आलेली आहे पुत्रदा एकादशी. भगवान शिवाला समर्पित असलेल्या या श्रावण महिन्यात अनेक उपवास आणि सण येतात. त्यापैकीच एक म्हणजे पुत्रदा एकादशी आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील तिथीला येत असते. असे मानले जाते की या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि सौभाग्य प्राप्त होत असतं. एकादशी हे व्रत केल्याने आपल्याला भगवान विष्णूंचा जरी आशीर्वाद मिळत असला तरी श्रावणामध्ये हे व्रत आल्याने आपल्याला भगवान शिवाचा देखील आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने संतान सुख देखील मिळत असतं. त्याचबरोबर ज्यांना संतान प्राप्ती नाहीये, म्हणजे ज्यांना संतान नाहीये त्यांना संतान प्राप्ती देखील होत असते. त्याचबरोबर हे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व पाप नष्ट होऊन व्यक्तीला मोक्ष देखील प्राप्त होत असतो. व्रताच्या शुभ प्रभावामुळे धनसंपत्ती वाढते आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होत असते. म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने मनातील कठीणातील कठीण इच्छा 100% पूर्ण होईल आणि जीवनातील सर्व अडचणी, संकट, दुःख, नकारात्मकता, शत्रुत्रास नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. या पुत्रदा एकादशीला काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. एकादशी तिथी म्हटलं की बरेच जण पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करतात. असं म्हणतात की जर आपण पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केलं तर आपण केलेली सर्व पाप, कर्म, पितृदोष, नकारात्मकता ही नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होत असतात. म्हणून अनेक जण या पवित्र गंगेमध्ये किंवा कोणत्याही नद्यामध्ये जाऊन स्नान करत असतात. पण सर्वांनाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही. त्याचबरोबर असंही सांगितलं जातं की श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी एका तीर्थक्षेत्री जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान नक्की करावं. म्हणून अनेक जण या एकादशी तिथीला नदीवरती जाऊन स्नान करत असतात. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही जास्तीत जास्त जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचा प्रयत्न करा. जर ज्यांना शक्य नाहीये पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाहीये त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. ही एक वस्तू टाकून स्नान केल्याने तुम्हाला पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं आणि तुमच्या जीवनातील अनेक समस्या देखील नष्ट होत असतात. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीपासून सतत त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल, तो शत्रू तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, परंतु त्या व्यक्तीमुळे आपलं कुठलंही काम हे पूर्ण होत नसेल, म्हणजे ती शत्रू जी आहे तर ती कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असेल, तर त्या व्यक्तीपासून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. त्याचबरोबर पहा, आपल्याला हा उपाय कशासाठी आणखीन करता येऊ शकतो, तर हे आपलं कोणत्याही कामामध्ये म्हणजे यशप्राप्ती होत नसेल, आपलं कोणतंही काम आपण हाती घेतले तर त्या कामामध्ये आपल्याला अनेक अडथळे निर्माण होत असेल, ते काम आपल्याला पूर्णत्वास जात नसेल, सतत त्यामध्ये काहीतरी अडचणी येत असेल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, सर्व गोष्टी या तुमच्या मनाविरुद्ध घडत असतील, तरी देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तसेच हा उपाय तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील करू शकता. पहा, तुमच्या हातामध्ये सतत पैसा टिकत नसेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा हा बाहेर जात असेल, घरामध्ये सततचं आजारपण असेल आणि ह्या आजारपणामध्ये जर तुमचा पैसा खर्च होत असेल, म्हणजेच काय की तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाहीये, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, पितृदोष असेल तरी सुद्धा आपल्याला कोणत्याच कामामध्ये यशप्राप्ती होत नसते, आपल्या मुलांना देखील कोणत्या कामामध्ये यशप्राप्ती होत नसते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचं वातावरण हे जास्त प्रमाणात निर्माण झालेलं असतं. त्यामुळे यासाठी सुद्धा तुम्ही हा अत्यंत प्रभावी हा उपाय करू शकता. पहा, तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी पहाटे सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गंगाजल जे भेटतं, पूजेच्या साहित्य ज्या ठिकाणी भेटतं त्या ठिकाणी गंगाजलाची एक बॉटल भेटते. 20 ते 25 रुपयामध्ये तुम्हाला ही बॉटल भेटून जाईल. त्या ठिकाणाहून तुम्हाला ही गंगाजलची बॉटल आणायची आहे आणि त्यामधील तुम्हाला फक्त एक चमचा गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व पाप, वाईट कर्म, नकारात्मकता, शत्रुत्रास ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. तसेच पितृदोष देखील या गोष्टीमुळे गंगाजल आपण पाण्यामध्ये टाकल्यामुळे पितृदोष जो आहे आपल्याला लागलेला असतो तर तो देखील नष्ट होत असतो आणि आपल्या घरातील नकारात्मक वातावरण, जी नकारात्मक ऊर्जा आहे किंवा आपल्या शरीरातील मनातील नकारात्मक ऊर्जा आहे तर ती देखील नष्ट होत असते. त्याचबरोबर पहा, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय करायचा आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे काय होईल की आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो आहे तर तो बळकट होईल. हळद ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे हळद चिमूटभर टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बळकट होतो आणि आपल्या जीवनामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. आपल्या जीवनामध्ये अनेक मार्गातून पैसा येऊ लागतो, पैसा येण्याचे अनेक मार्ग खुले होतात आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर होत असते. त्याचबरोबर पहा, पुढची वस्तू जी आहे तर ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे तुळशीपत्र. आपल्याला आवर्जून उद्याच्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र, एक तुळशीपत्र का होईना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या जीवनातील, आपल्या घरातील पितृदोष आहे तर तो नष्ट होत असतो, नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होत असते. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहेत, करणी बाधा असेल, शत्रू त्रास असेल तर या सर्व गोष्टीपासून आपल्याला मुक्तता मिळवण्यासाठी तुळशीपत्र हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. त्याचबरोबर पहा, आपल्या घरामध्ये लक्ष्मीने स्थिर राहावं, धनप्राप्ती व्हावी, धनसंपत्ती आपल्या घरामध्ये वाढत राहावी यासाठी आपल्याला हा एक उपाय, यासाठी सुद्धा आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे. मीठ सुद्धा हे लक्ष्मीकारक आहे, कारण मीठ हे माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि समुद्र मंथनाच्या वेळेला जेव्हा लक्ष्मीची प्राप्ती झाली, लक्ष्मी उत्पत्ती झाली, तेव्हा त्यावेळेला तिथून मिठाची देखील उत्पत्ती झाली होती. मीठ हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो, त्यामुळे आपल्या जीवनातील मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे जीवनातील सर्व संकट, अडचणी, दुःख, नकारात्मकता नष्ट होऊन लक्ष्मी प्राप्ती होत असते. म्हणून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ सुद्धा टाकायचं आहे. या चार वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. या चार वस्तू टाकल्यामुळे सर्व दुःख, संकटे, अडचणी, नकारात्मकता, शत्रू त्रास, पितृदोष ह्या सर्व गोष्टी नष्ट होऊन आपल्याला lakshmi प्राप्ती होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं, आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होत असते. या चार वस्तू टाकून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची पूजेमध्ये आपल्याला भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती किंवा भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नसेल तर तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आपल्याला गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. गंगाजलाने अभिषेक केल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंना पिवळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजे पिवळ्या रंगाची फुले आपल्याला भगवान विष्णूंना वाहायची आहेत. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. पिवळ्या रंगाच्या प्रत्येक वस्तू, पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला परिधान करून ही पूजा करता आली तरी सुद्धा अतिशय उत्तम. भगवान विष्णूंना सुद्धा पिवळ्या रंगाच्या वस्त्रावरती तुम्हाला पूजा मांडायची आहे आणि तुळशीपत्र सुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करायला अजिबात विसरायचं नाहीये. तुळशीपत्राशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते, त्यामुळे तुळशीपत्र आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही पूजा करत असतानाच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. 108 वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये या चारही वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंच्या पूजा तुम्हाला अगदी विधीपूर्वक केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि लक्ष्मी येण्याचे अनेक मार्ग देखील खुले होतील. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.